नमस्ते, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत बी ए सेकंड इयरचे जे द्वितीय सत्र आहे त्यातली जी पाचवी कविता आहे वसुंधरेचा जन्म सोहळा, जो लिहिला आहे सुधाकर गायधनी यांनी. तर सुधाकर गायधनी यांचा पूर्ण परिचय, सुधाकर श्रावणजी गायधनी यांचा जन्म जो आहे एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झालेला आहे. तर रूढ आणि चाकोरीतून वेगळा निखळ काव्यानुभव व्यक्त करणारे हे कवी आहेत. तर ते म्हणतात की अरे ही शहाणी माणसे वेगवेगळ्या भूखंडचे मर्यादित नागरिकत्व त्यागून जेव्हा होतील सार्वभौम नागरिक या अखंड प्रेमळ पृथ्वीचे. तर या कवितेद्वारे ते आपल्याला सांगू इच्छित आहे की अरे शहाणी माणसे. प्रस्तुत काव्यपंक्तीमधून कवी काय म्हणत आहे की वैश्विक कल्याणाचा विचार केलेला आढळून येतो. ते म्हणतात जगातील सर्व माणसे जेव्हा एकत्र येतील तेव्हाच ही पृथ्वी चल अचल सर्व जीवसृष्टीची आहे आणि या पृथ्वीचे वेगवेगळे भूखंड तयार करून आपापल्या देशाचे मर्यादित नागरिकत्व आपण स्वीकारले आहे. या पृथ्वी तलावर जे नागरिक आहे आपण झालो आहोत किंवा नागरिक आहोत ते सार्वभौम नागरिकत्व आपले ठरलं पाहिजे, ते आपण स्वीकारलं पाहिजे असं म्हणतात. मग दुसऱ्याच स्टांजामध्ये ते म्हणत आहे तेव्हाच लय पावेल दुष्ट भयचक्र देशोदेशीचे, तेव्हाच संपेल शस्त्राशस्त्राची खुमखुमे, पृथ्वी माता होईल हरेकाची भार मातृभूमी आणि शांत होईल अहम ज्ञान विज्ञान प्रतिगामी किंवा पुरोगामी. तर इथे या लाईनमध्ये किंवा या पंक्ती पंक्तीमध्ये काय म्हणत आहे कवी की देशादेशातील जे वैमनस्य आहे ते दूर होईल, हां वितुष्ट जे दुष्ट भयचक्र आहे ते दूर होईल. नंतर एकमेकांच्या जे विरुद्ध होणारी लढाई आहे ती थांबेल. एक प्रकारची शस्त्राची असणारी जी स्पर्धा आहे ती संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही. तेव्हाच खऱ्या अर्थाने पृथ्वीमाता ही प्रत्येकाची मातृभूमी होईल असे इथे कवी म्हणत आहे. ज्ञान विज्ञान प्रतिगामी पुरोगामी म्हणजे ज्ञान आणि विज्ञानातील अहमभाव नष्ट होईल आणि पुरोगामी प्रतिगामी विचारांचे लोक एकत्र येईल तेव्हा कुठे आपला हा देश म्हणजे पुढे जाईल. न तेव्हाच देश रक्षणाऱ्या जवानांच्या खांद्यावर बंदुकीचे होतील वखर नांगर, कायमचे टळतील सीमा सीमामधील संगर. काडतुसाच्या पिकाऐवजी गर्द बहरून येतील, विकासांच्या किसानांच्या ज्वारीचे जरवारी जंगल. म्हणजे याच्यामध्ये काय म्हणत आहे कवी की अशा प्रकारे सर्व जे पृथ्वीतलावरील लोक एकत्र आल्यामुळे विश्वास, शांती प्रस्थापित होईल आणि त्यामुळे देशाचे रक्षण करणारे जवान आहे ते आनंदी होतील आणि त्यांच्या खांद्यावरील ज्या बंदूक आहे त्यांच्या हा हाती वखर आणि नांगर येतील, अशा आकांक्षा कवी सुधाकर यांनी व्यक्त व्यक्त केलेल्या आहे. त्यामुळे सीमावादांचा प्रश्न सुटेल, देशादेशामध्ये जे युद्ध होत आहे ते संपुष्टात येतील आणि नंतर शास्त्र श जे शस्त्र आहे, शस्त्राची स्पर्धा चाललेली आहे ते दिवसेंदिवस जशी वाढत आहे ती संपुष्टात येतील. अशा प्रकारे ज मग काय म्हणता येते की आपल्या जे आपण शेतकऱ्यांचे ज्वारीचे पीक आहे ते अशी घेऊ की म्हणजे ते सगळ्यांना मिळेल अशी आशा इथे ते व्यक्त करत आहे. मग सुधाकर गायधनी म्हणत आहे की आणि जागोजागी लागतील खमंग ताज्या अन्नाचे लंगर, तेव्हा धरतीचे मन आणि गगन आनंदाने ओसंडून धुवाधार वाहील. म्हणजे जगामध्ये आपल्या स शांतता नांदल्यामुळे, आनंद नांदल्यामुळे सगळ्या बंदुका, काडतुसं, शस्त्र हे काय होईल, संपुष्टात येईल आणि त्या जागी जागोजागी मग काय लागेल, शेतकऱ्यांच्या पिकाला हमी मिळेल. त्यामुळे पृथ्वीतलावरील सर्व देश सुखी व समृद्ध होईल आणि सर्व देश अन्नधान्यात समृद्ध होईल आणि जागोजागी अन्नाचे लंगर लागतील, कुणीही उपाशी राहणार नाही, असे इथे गायधनी आपल्याला इथे सांगत आहे. त्यामुळे आपली धरती जी आहे कशी आनंदाने नाचू लागेल, आनंदाने ओसंडून तिचा आनंद वाहेल असं इथे आपल्याला कवी सांगत आहे. नंतर ते म्हणत आहे, अन या अनोख्या नंदनवनाचा भला बुरा माणूस हकदार होईल, जेव्हा आम <clears throat> आत्मगुंत्याच्या कोसल्यातून त्याचं दिवशी साजरा होईल वसुंधरेचा जन्मसोहळा. तर इथे म्हणत आहे की या जगातील चांगली वाईट माणसे जे आहे ते माणूस म्हणून जगायला शिकतील तेव्हा या माणूसपणाचे काय होईल, स्वागत होईल आणि ज्या दिवशी हा मंगल असा दिवस उगवेल त्या दिवशी वसुंधरेचा जन्मसोहळा म्हणजे आपल्या पृथ्वीचा जन्मसोहळा साजरा करता येईल किंवा साजरा होईल. त्यामुळेच या पृथ्वीला आपल्या जन्माचे सार्थक झाल्यासारखे वाटल्याशिवाय राहणार नाही, असे कवी आपल्याला इथे विश्वकल्याणाचा आपल्याला काय देत आहे, संदेश देत आहे की आपापसातले वाद मिटवून आपल्याला काय सार्वभौमत्व स्वीकारलं पाहिजे, सगळ्यांनी एक आलं पाहिजे, तेव्हा आपण हा वसुंधरेचा सोहळा इथे साजरा करू शकू, असे इथे कवी आपल्याला सांगत आहे. तर अशा प्रकारे इथे आपली ही कविता आहे वसुंधरेचा जन्मसोहळा इथे संपलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. नवीन व्हिडिओपर्यंत बाय बाय.